पुणे जिल्ह्यात आणि जुन्नर तालुक्यामध्ये मागील 2 दिवसात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे. बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी देखील होत आहे. त्या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी पूर्ण जिल्ह्यामध्ये सतर्कतेचा इशारा दिला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये देखील प्रशासनाने सर्व जे काही ग्रासरूटला काम करणारे कर्मचारी आहेत त्यांना मुख्यालय थांबण्याच्या सूचना, आदेश दिलेले आहेत. सर्व अधिकारी, पोलीस विभाग आणि सर्वजण समन्वयाने एकमेकाच्या संपर्कात आहेत. याबरोबरच नागरिकांना या ठिकाणी आवाहन करणं महत्त्वाचं आहे की मोठ्या प्रमाणावर पाऊस आहे, त्याच्या जोडीला ओढ्या, नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर येत आहे. नद्यांना देखील धरणांचा विसर्ग, वडज डॅम आहे, चिल्हेवाडी डॅम आहे, बाकीच्या डॅममधून देखील विसर्ग लवकर सुरू होऊ शकतो. मोठ्या प्रमाणावर येणारा विसर्ग, त्याला मिळणारं ओढ्यांचं पाणी आणि होणारा पाऊस याच्यामुळं पाणी पातळी काही भागात झपाट्यानं वाढू शकते. त्याच्यामुळं नागरिकांना महत्त्वाचं आवाहन की नदीकडं जाणं जास्तीत जास्त टाळावं. नदीवर असलेल्या आपल्या मोटारी या सुरक्षित ठिकाणी हलवाव्यात. आपल्या पशुधनाची काळजी जास्तीत जास्त घ्यावी. नदीकाठी ज्यांची घरं आहेत किंवा काही गरीब लोक जर राहत असतील तर त्यांनी सुरक्षित ठिकाणी, गावातल्या सार्वजनिक ठिकाणी तात्पुरतं स्थलांतर करावं. त्यामुळे जेणेकरून तालुक्यामध्ये कोणतीही जीवितहानी, वित्तहानी होणार नाही. याबरोबरच आपला तालुका पर्यटन तालुका आहे. अतिशय सुंदर प्रेक्षणीय ठिकाणं आपल्याकडे आहेत, ती बघायला पर्यटक येत असतात. परंतु या 3-4 दिवसामध्ये पर्यटकांनी देखील अनोळखी ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी दरडी पडत आहेत, काही ठिकाणी रस्ते बंद होण्याच्या घटना देखील घडत आहेत. काळवाडीसारख्या ठिकाणी, कोळवाडीसारख्या ठिकाणी दरड पडायचा प्रकार नुकताच घडलेला आहे. त्याच्यामुळे पर्यटकांनी अनोळखी ठिकाणी, धबधबे, जंगलं या ठिकाणी ट्रेक करणं या काही दिवसात टाळावं. बऱ्याचदा धुकं आणि अनोळखी प्रदेश यामुळं पर्यटक चुकण्याचे प्रकार यापूर्वी देखील माळशेज भागाच्या परिसरात घडलेले आहेत. त्यामुळं बरीचशी या परिसराची माहिती नसती. बाहेरच्या पर्यटकांनी या काही दिवसात जोपर्यंत अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात चालू आहे तोपर्यंत अनोळखी भागात पर्यटनाचे बेत जर आखले असतील ते कृपया रद्द करावेत असं आवाहन या ठिकाणी प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.